नारी सुरक्षा, नारी सन्मान, नारी स्वावलंबन, नारी मिशन, महिला भगिनींसाठी निर्भीड news channel, Nari Shakti news channel. विधानसभा झाली, आता लवकरच महापालिका निवडणुकीचं बिगुल वाजणार. लवकरच मोठा निर्णय होण्याची शक्यता. आता लवकरच महापालिका निवडणुकीचं बिगुल वाजणार आहे आणि त्यामुळेच मोठा निर्णय होण्याची सुद्धा शक्यता आहे. महायुतीतील तिन्ही पक्षांनी एकत्रितपणे दोनशे तीस जागा जिंकलात, तर महाविकास आघाडीला पन्नास जागांचा सुद्धा आकडा गाठता आला नाही. महायुतीला मिळालेला हा अनपेक्षित अंदाज पाहून महाविकास आघाडीतील नेत्यांनी हे सर्व काही अपेक्षित आहे अशा प्रतिक्रिया दिल्या. दरम्यान विधानसभा निवडणुकीमध्ये लोकांचा मिळालेला प्रतिसाद पाहता लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचं बिगुल वाजण्याची सुद्धा शक्यता व्यक्त केली जाते. आणि सूत्रांच्या माहितीनुसार विधानसभा निवडणुकीत मिळालेल्या घवघवीत यशानंतर महायुती राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्यास प्रतिकूल असल्याचं सुद्धा म्हटलं जात आहे. त्यामुळे राज्यात लवकरच आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचं बिगुल वाजण्याची शक्यता आहे. विधानसभेच्या ऐतिहासिक यशानंतर महायुतीच्या नेत्यांमध्ये याबाबत सकारात्मक भूमिका आहे. भाजप बावनकुळे यांच्याच नेतृत्वात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला सामोरे जाणार असल्याचं सुद्धा आता म्हटलं जात आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी NARI SHAKTI NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि न्यूज कशा वाटतात कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा.